हॉटेलसारखी मेथी मलाई मटर घरी बनवायची आहे का? कडूपणा नाही, जास्त क्रीम नाही आणि चव ही अशी की पहिल्याच घासात प्रेमात पडाल. चला तर मग आज बनवूया खास मेथी मलाई मटर. नमस्कार, मी Mrunal तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत मेथी मलाई मटर, ती पण हॉटेलसारखी आणि घरच्या घरी कशी बनवायची हे या रेसिपीमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. तुमची रेसिपी कशी झाली हेही मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कमेंट्स पण करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. कढई गरम केली आहे, त्यामध्ये आपण आता एक चमचा तेल घालणार आहोत. त्यानंतर आपण बघा आता दीड चमचा आहे ना तूप घालून घ्यायचं. तूप थोडं जास्तीचं घालायचं, तुम्ही दोन चमचे तूप घातलं तरी चालेल. आपण दीड चमचा तूप घातलेला आहे. त्यानंतर आपण आता हे गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये खडा मसाले घालणार आहोत. एक तमालपत्र घातलं, दालचिनीचा एक तुकडा घालून घ्यायचा, त्यानंतर दोन वेलची घालायच्या. आता हे तुपामध्ये छान आपण सुगंध येईपर्यंत हे छान आता आपण तुपामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर आपण बघा हे तीन मोठे कांदे घेतले होते बारीक चिरून, ते त्यामध्ये घालणार आहोत. आता हा कांदा आहे ना चांगला तुपामध्ये आपण हलका गुलाबी रंग होईपर्यंत त्याला चांगला परतून घ्यायचा आहे. बघा आपण झाकण ठेवून त्यावरती पाणी घालूयात, म्हणजे कांदा हा चांगला आपला तेलामध्ये तुपामध्ये छान असा परतून निघेल. वरतून आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत, म्हणजे पटकन कांदा शिजायला मदत पण होते. बघा छान असा हलकासा त्याला गुलाबी रंग पण आलेला आहे. त्यानंतर आपण बघा आता ह्या दोन मोठ्या मिरच्या घेतल्या होत्या अशा उभ्या चिरून, त्या त्यामध्ये घालून घ्यायच्या. आलं लसूणची पेस्ट घालणार आहोत एक चमचा. आता हे छान आपण ह्याच्यामध्ये परतून घेऊयात.
एक चमचा आपण आता मसाले घालणार आहोत सगळे, तर एक चमचा आपण तिखट घातलं, अर्धा चमचा हळद घालून घ्यायची, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर. आपण त्यानंतर घालणार आहोत गरम मसाला अर्धा चमचा, त्याच्यानंतर किचन किंग मसाला अर्धा चमचा घातला. आता हे छान आपण ह्या तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचे मसाले. त्यामध्ये थोडंसं आपण गरम पाणी घालणार आहोत. थोडं परत अजून गरम पाणी घालून घेऊया. आता हे आपल्याला तिथपर्यंत परतायचे आहेत मसाले त्यामध्ये, जोपर्यंत आपल्याला आपलं जे तूप आहे ना ते सगळं रिलीज झालं पाहिजे तोपर्यंत हे आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे झाकण ठेवून. त्याच्यामध्ये आपण बघा तीन कांदे मोठे घेतले होते ना, तर तीन मीडियम साईजचे आपण टोमॅटो घेतले होते, त्याची आपण डायरेक्ट प्युरी करून घेतली. टोमॅटो हे आपण डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतले. टोमॅटो प्युरी घातली आपण. त्यानंतर आपण थोडं गरम पाणी घालून घ्यायचं. आता हे आपल्याला तिथपर्यंत शिजवायचं आहे जोपर्यंत टोमॅटोचा हा कच्चा वास आहे ना तो गेला पाहिजे. म्हणजे पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला हे छान तूप आणि तेल हे रिलीज होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आपण एक वाटी मटार घालणार आहोत. ही मटार आहे ना तुम्ही थोडीशी बॉईल करून घेतली ना तरी चालेल, पटकन शिजण्यास मदत पण होते, मग भाजी होण्यास पटकन मदत पण होते. म्हणून आपण एक वाटी बघा मटार घालून घेतली. त्यानंतर पुन्हा एक वाटी आपण त्यामध्ये मेथी घालून घेणार आहे. मेथी खूप बारीक चिरून घ्यायची. आता हे मटार आणि मेथी पूर्ण शिजेपर्यंत आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे.
बघा छान असं तूप आहे ना त्यातून रिलीज होईपर्यंत आपल्याला हे छान आता यामध्ये शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं पाणी घालून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात. आता हे आपण झाकणावरती पाणी घालून आपण हे शिजवून घेऊयात. बघा आपलं तूप किती छान असं रिलीज झालेलं आहे. ही मेथी मलाई मटर आहे ना, तुम्ही नान, रोटी, फुलका, जिरा जिरा राईस यासोबत खूप अप्रतिम लागतं. तुम्ही आता वरतून आहे ना आल्याचे जे असे उभे काप करायचे बारीक बारीक आणि ते घालायचे. कसुरी मेथी आहे ही, दोन्ही हाताने चोळून ती वरती आपण घालायची आहे. आता ही फ्रेश क्रीम आहे, तुम्ही फ्रेश क्रीम ही विकत आणू शकता किंवा तुम्ही घरी जर साय असेल ना तिला चांगली फेटायची आणि तीही घालायची, पण थोडी जास्ती क्वांटिटीची साय पाहिजे घरी. तर फ्रेश क्रीम मी थोडी वरतून घातलेली आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंटद्वारे मला नक्की सांगा. अशा सोप्या आणि खास रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही दाबा. पुन्हा भेटूया एका नव्या नव्या रेसिपी आणि चविष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा. बघा तुम्हाला मी सर्व करून दाखवते. खूप छान झाली आपली म-, मेथी मलाई मटर. चला तर मंडळी, बाय, धन्यवाद.